नमस्कार, माझं नाव Nitin Koravi आहे. मी कोल्हापूरमध्ये आहे आणि महालक्ष्मी शॉप आपले गंगावेशमध्ये इथं हा व्हिडिओ चालू आहे. माझ्यासमोर आहे RCMमध्ये ग्रेट लीडर. सर, तुमचं नाव काय?
बाळासाहेब रामराव पाटील.
राहायचा पत्ता?
लक्षतीर्थ जिव्हाळा कॉलनीमध्ये राहतो.
तुम्ही काय करता ऍक्च्युली?
ऍक्च्युली मी चांदी काम करतोय.
बर.
चांदी काम करत असे प्रोडक्ट यूज करतोय आणि चंपन्ना सरांच्या बाबतीत आणि नितीन सरांच्या बाबतीत मी शिकत आहे.
आता तुम्ही जॉईन व्हायला काय पैसे भरलाय का?
काही नाही, एक रुपया भरला नाही.
बर. आतापर्यंत तुम्ही RCMचं जे नवीन पद्धत चालू आहे, म्हणजे 6 महिने खरेदी करून 8व्या महिन्यात फ्री मिळते, आतापर्यंत तुम्ही किती हजाराचा माल फ्री मिळवला?
मी RCM join होऊन 3 ते 3.5 वर्ष झाले आणि आतापर्यंत मी 5-5-5 हजारचे दोन वेळा प्रोडक्ट, दोन वेळा फ्री घेतलेत आणि 2,500चं आता हे दुसऱ्यांदा घ्यायला लागले. झालं.
म्हणजे आतापर्यंत तुम्हाला 15,000चा माल काय मिळाला?
15,000 माल फ्रीमध्ये मिळाला मला.
फ्री मिळाला. बर बर. मग ह्या योजनेबाबतीत तुम्ही खुश आहे?
एकदम खुश आणि
आणि मार्केटला आतापर्यंत खरेदी 20-20 वर्ष खरेदी करून तुम्हाला काय मिळालं का?
त्यात मायनसच गेलोय मी खरं.
बर बर.
कारण
मग आता तुम्ही RCMचं प्रोडक्ट वापरल्याबद्दल तुमचे आरोग्य कसं आहे?
आरोग्य, RCMचे प्रोडक्ट वापरायला चालू केलोय.
हा.
एकच महिन्यात मला रिझल्ट आलाय की सगळ्यांचं आमच्या घरातली हेल्थ एकदम ओके झाली आणि 75% दवाखाना आमचा कमी झालेला आहे.
बाकी तुम्हाला मार्केटपेक्षा स्वस्त वाटतात का महाग वाटतात?
मार्केटपेक्षा स्वस्त आहे, 10 ते 20% स्वस्त मिळतात मला प्रोडक्ट हे.
आणि कमिशन पण तुमच्या खात्यावर काय?
कमिशन कंपल्सरी 1200 ते 1500 रुपये माझ्या महिन्याला माझ्या अकाउंटवर कमिशन कंपल्सरी येते आजपर्यंत.
मला तुम्ही भारतीय लोकांना मेसेज काय देऊ शकता?
भारतीय लोकांना हे आपले भारतीय प्रोडक्ट, सगळं प्रोडक्ट आहेत. भारतीय लोक आपल्या भारत देशाचं प्रेम करत असला तर खरोखर RCM product use करावं आणि बिझनेस करायला पण चान्स आहे म्हणून सांगतो, एवढं सांगायचं.
धन्यवाद. जय RCM.
नमस्कार सर. धन्यवाद.